मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत खुद्द गुहागर शहरामध्ये, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. आज आपण पाहणार आहोत व्यवसायासाठी, उद्योग उद्योगधंद्यासाठी उत्तम अशी संधी घेऊन आलेला हा प्लॉट. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. प्रॉपर गुहागर शहरामध्ये मुख्य रस्त्याला लागून हा प्लॉट आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे साडेआठ गुंठे आणि हा कमर्शियल एन ए प्लॉट आहे. हॉटेल व्यवसाय, होमस्टे किंवा अन्य कोणत्याही उद्योगधंद्यासाठी उत्तम असा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये पाण्यासाठी मालकांची बोअरवेल आहे. या बोअरवेलला मुबलक पाणी उपलब्ध आहे. टेबल प्लॉट असून मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटची मालकांनी सरकारी मोजणी केलेली आहे. प्लॉटच्या चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे, त्यामुळे हद्दीवरून कोणताही वाद होणार नाही याची पुरेपूर काळजी मालकांनी घेतली आहे. प्लॉटमध्ये चिकू, नारळ, आंबा अशी लागवड मालकांनी केलेली आहे. बाकीचा परिसर मोकळा आहे, तुम्ही तुमच्या आवडीची लागवड करू शकता. या प्लॉटमध्ये मालकांचे एक जुने घरही आहे. या घराचा असेसमेंट उतारा आहे, त्यामुळे समुद्रापासून अगदी जवळ असूनही तुम्हाला सी आर झेडची कोणतीही अडचण इथे येणार नाही. तसेच या प्लॉटचे बसस्टँडपासूनचे अंतर फक्त दोनशे मीटर अंतर आहे. पुण्यापासून हा प्लॉट प्लॉट दोनशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईपासून अडीचशे किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. हा प्लॉट एन ए असल्यामुळे बँकेकडून तुम्हाला कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. तसेच या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे एक कोटी पंचवीस लाख रुपये. हा तुम्हाला प्लॉट पसंत असेल तर तडजोड होऊ शकते. हा प्लॉट पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.